सांगलीकरांची मानाची दहीहंडी प्रथम बक्षीस एक लाख शंभर महिलांसाठी स्वतंत्र बैठक व्यवस्था ढोलकीच्या तालावर फेम्स अभिनेत्री सानिका भागवत व जोया खान आपल्या सांगलीच्या सांस्कृतिक पारंपरिक व मानाच्या भव्य दिव्य दहीहंडीचे सस्नेह निमंत्रण प्रमुख पाहुणे माननीय श्री विश्वजित कदम माजी सहकार व कृषी राज्यमंत्री महाराष्ट्र राज्य माननीय खासदार श्री विशाल दादा पाटील प्रमुख उपस्थिती माननीय श्रीमती जयश्रीताई मदन पाटील उपाध्यक्ष सांगली, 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 सांगली जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक सांगली वेळ बुधवार दिनांक अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी पाच वाजता स्थळ तरुण भारत स्टेडियम सांगली चारशे सोळा चारशे सोळा निमंत्रक माननीय मदन भाऊ पाटील युवा मंच सांगली जिल्हा सालाबादप्रमाणे माननीय मदन भाऊ पाटील युवा मंचाची दोन हजार चोवीसची दहीहंडी ही सांगलीकरांची मानाची दहीहंडी येणाऱ्या अठ्ठावीस तारखेला बुधवारी तरुण भारत स्टेडियम येथे पाच वाजल्यापासून आपण सुरू करतोय या दहंडीला ढोलकीच्या तालावर झोया खान ही अभिनेत्री इथं उपस्थित राहणार आहे त्याचबरोबर आकर्षक लाईटची सोय असणार आहे साऊंड सिस्टीम दमदार असणार आहे असे वेगवेगळे पारंपरिक नृत्यही ह्यात असणार आहे ढोल वादन असणार आहे अशा या दहीहंडीस प्रमुख पाहुणे म्हणून महाराष्ट्र राज्याचे माजी राज्यमंत्री डॉक्टर विश्वजित कदम साहेब उपस्थित राहणार आहे त्याचबरोबर सांगलीचे लोकप्रिय खासदार आदरणीय विशालदादा पाटील इथं उपस्थित राहणार आहे आणि ही दहीहंडी आमच्या नेत्या जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या उपाध्यक्षा जयश्रीवाहिनी मदनभाऊ पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली नेतृत्वाखाली आम्ही मोठ्या प्रमाणात करत आहोत तमाम सांगलीकरांना माझी विनंती राहील की येणाऱ्या अठ्ठावीस तारखेला तरुण भारत स्टेडियममध्ये आपण या दहीहंडीचा उपस्थित राहून तुम्ही याची शोभा वाढवावी अशी तमाम सांगलीकरांना मी विनंती करतो आहे त्याचबरोबर महिलांच्यासाठी स्वतंत्र बैठक व्यवस्था ही आपण केलेली आहे त्यामुळे महिला वर्गानेही मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे मदनभाऊ पाटील युवा मंचाच्या वतीने मी तुम्हाला आवाहन करतो